बघा एकदम भारी मासे.
झिंग्या सगळे मिक्स आहे.
तर आता आहे ना निम्म्या रस्त्यात आलोय आणि इथून पुढं सुद्धा आहे ना बऱ्याचशा लांब चाललोय, कारण तर आहे ना झोळण्यासाठी चाललोय आणि आपल्या घरापासून आहे ना 20 ते 30 किलोमीटरवरती लांब आलोय. इतक्या लांब आलोय झोळण्यासाठी खास करून तर, कारण तर आहे ना जवळजवळ काही मासे भेटत नाही आणि आपल्या नदीला सुद्धा आहे ना पाणी भरपूर सोडलंय धरणाचं, त्याच्यामुळे ना जाळी सुद्धा लावायला जमत नाही आणि मासे सुद्धा म्हणजे घावतच नाही अजिबात. जरी जाळी लावले ना तरी सुद्धा आहे ना मासे अजिबातच घावत नाही. रोयदास आणि आई शालू तिघ जण गेलेत पुढं आणि आम्ही सुद्धा ना चाललो. तर येऊन पोहोचलोय आपल्या लोकेशन वरती आणि बघू शकता इतका जबरदस्त लोकेशन आहे ना साईडचं. तर सगळ्या साईडला डोंगर आहेत आणि आता आहे ना झोळायला इथंच जायचंय खाली. आलो एकदमच जवळ. बघा या साईडने एक झुरण आहे, त्याला सुद्धा आहे ना पाणी चालू आहे, पण मासे असतील का नाही ते सांगता यायचं नाही. तर आपण आहे ना खोल पाण्याला जाणार आहे झोळायसाठी. तर बघू तिकडं मासे भेटतील असं वाटतंय, कारण तर आहे ना पाणी कमी झालंय आता भरपूर. तर असं कमी झालं ना पाणी तर मासे तर भेटायची जास्त गॅरंटी असते. आता बघू तिकडं जाऊ आता आपण पटक्याने. बऱ्याचशा लांब यायला लागतंय त्या साईडला आणि फिरून यायला लागतंय मेन म्हणजे. बघा सगळ्या साईडने डोंगर आहेत. आता जाणार आहे लगेचच आम्ही खाली तिकडं.
याला शिकायला आपला तर आणखी
तर चला जाऊ आता.
या साईडला गेलतो आम्ही, तर तिकडं लय पाणी आहे अजून. तर मग तर वरच्या साईडला आलोय बघा, तिथं मासे आहे का बघणार आहे.
तर तिकडे आहे ना बघा इथंच खाली मोठं धरण आहे, तर अजिबातच तिकडे चान्स नाही, कारण तर आहे ना भरपूर पाणी अजून बरेचसे दिवस लागणार आहे कमी व्हायला. कारण तर त्या पाण्यामध्ये आहे ना दगडींच्या आहे ना बांधणे आहेत, मग शेतांचे जे बांधणे असतात ना दगडींच्या त्या बुडलेल्या आहेत, त्या काय अजून थोड्या उघड्या पडल्या ना तर त्याच्यात इतके मासे भेटतात ना, वेगवेगळे मासे भेटतात. मेन महिन्यात त्याच्यात शिंगटे, मळे मासे आणि वांबी सुद्धा भेटतात, इतके मासे भेटतात. त्याच्यामुळं आलतो इतक्या लांब, पण नाही चान्स तिकडं अजून. तर आता आहे ना इथं बघा एकच नंबर झुर नाही हो धरणाचा, नदी आहे आणि पूर्ण त्याचं पाणी कमी झालंय बघा.
सगळं पाणी कमी झालंय ना, उगाच थोडं थोडं राहिलंय. त्याच्यामध्ये ना बारीक बारीक मासे हाताला लागतात. रोहिदास तर चेक करतोय त्या साईडला. आता आहे ना लगेचच आम्ही झोळायला सुरुवात करणार आहे. मजा येणार आहे तरी सुद्धा, कारण तर या साईडला बघा एकदम भारी आहे, पाणी कमी झाले आणि मासे भेटू शकतात. तर बघणार आहे आता झोळून. तर कपडे आहे ना चेंज करून घेतो मी, त्याच्यानंतर मग लगेचच झोळायला सुरुवात करू. बघू किती मासे भेटतात. इतके लांब आलो, थोडे तरी मासे भेटायलाच पाहिजे. नाही नाही आणि विकायला नाही ना, रेसिपीला तरी सुद्धा ना भेटते ना असं वाटतंय. तर बघा झोळण सुद्धा घेतलंय आता. तिकडं झोळण कसं लावतात ना तुम्हाला दाखवतो. हे मेन मग ना पहिल्या झोळणाला किती मासे येतात आणि ते बघू आता आपण. तर बघा एक तर झोळण आहे ना लावून ठेवलंय बघा. या साईडने ना असं खालच्या बाजूला पाणी वाहतंय, त्या साईडला वाहतंय. तर उलट झोळण लावलंय बघा, आरपार असं लावलंय. आणि एक आहे ना त्या साईडला झोळण लावायचं आहे बघा, तिकडे खालच्या बाजूला आणि एक वरच्या बाजूला कोंडून घ्यायचं आहे. आणि इथं आहे ना सगळं हुसकायचं आहे, मागचा भाग आहे ना मधला सगळं हुसकायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघू किती मासे येतात. थोडे ना वेगळं केलं ट्राय. आणि असं मग अशा ठिकाणी ना असंच करतात. आणि आपलं काय ना मेन म्हणजे दोन झोळणं आहेत, त्याच्यामुळे ना दोन्ही साईडला लावून घेतल्यात. मग एक तर लावायचं बाकी अजून, पण ते पण होईनच लावून. आणि हे ना सगळ्यात मोठं झोळण आहे, पण ते निम्मच लावणार आहे एकदम पूर्ण, तर काही इथं बसायचं नाही अजिबातच, तर निम्मच लावणार आहे ते. तर बघू शकताय आता हुसकायला सुद्धा ना सुरुवात केली. आणि बघा दोन्ही साईडला कसं झोळणं लावून घेतल्यात. मासे असतील ना तर भेटतीनच, पण मासे जर कमी असतील ना तर काय सांगता येत नाही, तरी सुद्धा ना एखाद्या वेळेस थोडे तरी सापडतील. हुसकायला सुरुवात केली आणि असं हुसकून झाल्याच्या नंतर ना मासे साईडला पळतात दोन्ही. हे भेटलं काय पिंकीला? पिंकीला भेटली झिंगी बारक्या साईजची मानल्यावरती मासे आहेत. आणि दगडींला आहे ना झिंग्या बसलेले आहेत. बघू आता किती भेटतात आपल्याला. लगेच नाही, थोड्या वेळाने झोळणं आहे ना काढून घेणार आहे. शालून सुद्धा आहे ना एक माळ्या मासा पकडलाय आणि ते ना दगडीमध्ये आहे ना जाऊन बसल्यात. दाखव बरं. बघा हे एकदम बघा एकदम मोठ्या साईजचे मळे आहेत. हे पिंके तू पकडला का नाही एखादा?
गेला तो पण.
तर दगडींला बसलात ना,
हा दगडींना बसले.
टाका तिकडं बाहेर टाका पाटीमध्ये ठेवायला.
धरण गेले.
बघा हे मासे आहे ना ह्याच्यामध्ये बरेचसे आहेत, झोळणामध्ये आले असणार आहे असं वाटतंय. तर आता आहे ना झोळणं उचलून घेणार आहे, बघू किती मासे येतात आता. बराचसा उशीर झालाय. आता आहे ना रोहिदासने तर उचललंय, आईने सुद्धा उचललंय. पिंके हे घ्या ना उचलून पाटक्याने. तर मळे तर ना झोळणामध्ये दिसायला तर लागल्यात, आता बघू किती मासे आल्यात ते. तर बघा भरपूर मासे आल्यात बघा, एकच नंबर नुसते मळे आल्यात बघा, एकदम मोठे मोठे साईजचे मळे आहेत बघा. आणि ते मोरी बघा, मोरी मासा एकदम मोठ्या साईजचे. आणि हेच तर मासे आपण पकडण्यासाठी आलो इतक्या लांब, तर भेटल्यात पहिल्या तर झोळणामध्ये. अजून सुद्धा आहे ना एक झोळण बाकी आहे काढायचं आहे ते वरच्या बाजूचं. तर आता आहे ना ते दुसरं सुद्धा आहे ना झोळण काढून घ्यायचं आहे बघा, शालू आणि पिंकी. आता बघू त्याच्यामध्ये किती मासे आलेत ते. याच्यामध्ये आहे ना ह्या झोळणामध्ये तर भरपूर मासे आल्यात, त्याच्यामध्ये आता जाऊन बघू आपण. आणि पाण्यामधनं आहे ना चालायला सुद्धा जमत नाही, इतक्या दगडी आहेत खाली आतमध्ये. हे पिंकी आल्यात का नाही, दिसतात का? अजून तर नाही मासे दिसले म्हणते पिंकी, आता बघू. त्याच्यामधले ना दगडी काढून घ्यायला, ह्याच्यामध्ये तर एकदम मोठे मोठे साईजचे दिसल्या 2-3 इथं. मग बघू आता. बघा एक माळ याच्यामध्ये आहे ना दगडी टाकून घेतलेत, ते काढून घ्यायच्यात पहिले तर. दाखव बरं पिंके. याच्यामध्ये तर एकदम मोठ्या साईजचा एक मासा आलाय, डोक मासा येतो. आणि बाकीचे मळे बघा ह्याच्यात जास्त आलेत त्यापेक्षा. मागाशी आपण झोळ्याला ना ते काढले त्याच्यामध्ये पेक्षा ना जास्त आहेत ह्याच्यामध्ये मासे. हे अनुष्के मासा बघायला किती मोठा भेटला आपल्याला. बघा आता स्वच्छ करून घ्यायच्यात.
हात घाल तर
तर आताच्या वेळेस ना एकदम जबरदस्त मासे आलेत बघा ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये सुद्धा आहेत अजून, आणि हे सुद्धा मासे बघा किती आहेत, नुसते मोठे मोठे मळे आहेत. आणि हे बघा डोक मासा आहे. तर डोक मासेपेक्षा ना थोडं वेगळं आहे. तर काय लोकांना मासे माहीतच असेल, वेगळा मासा येतो थोडा.
यात कचरा हवा.
कसं तो कचरा यात काय नाही उलटा कचरा.
याच्यात ना याच्यात स्थान तुम्ही वाका ऐकून कसाला
नुसते भारी मासे आहेत बघा, झिंग्या ते मोठ्या मोठ्या. टाका टाका.
माळ्या पकवार दिसत
इकडं समंता पण आली मासा घेऊन.
टाक त्याच्यात. हा
मगाशी पकडलेला ना तो पिंकीने आणि शालूने बाहेर टाकलेले, तिचे एक होता मासा.
काय होईना काय काय
पहिल्या जोळणाला तर भरपूर मासे सापडल्यात.
आण आण बिजू आण दे इकडं बिजू.
अजून एक झोळायचं आहे तिकडं.
बघू एक झोळतोय का, जसे मासे येते ना तसे आपण झोळ. अजून जर मासे यायला लागले ना तर अजून आपण झोळतच जाऊ, कारण तर ना पुढे सुद्धा आहे ना तिकडं जागा आहे अजून.
आहे ना ते बघ.
इतकं आहे ना डोळे बारका, याच्यानंतर तिकडं वरच्या बाजूला सुद्धा आहे.
अनुष्काने बघा झिंग्या कशा घेऊन आली. या एवढ्या अनुष्कानेच पकडल्यात नाही का अनुष्के? दुसरं झोळण लावून घेतात बघा. मासे तर दिसतात तिकडं वरती. आता उचकून घेतात बघा.
खाल्ला पदर आहे आधी.
हा उचला.
म्हणजे पाण्यात
ते हातापाशी येऊन द्या थेरा आता दोन.
आता सुद्धा भरपूर मासे आल्यात ना.
शिंगट्या.
मग
बघा एकदम भारी मासे
झिंग्या.
सगळे मिक्स आहे.
झिंग्या जास्त.
आणि ते पण नुसते मग मोठे आहेत हे सगळे मासे.
हे
मोरी मासा बघा किती मोठा आहे.
कंचे हो ना हे इथं
ये ये हा ते पण आल्यात.
जास्त नाही पण थोडे आलेत. मस्त मासे भेटायला लागलेत. मग असे आले ना हे ना अर्धा अर्धा किलो पर्यंत असणार आहे. मग इतके मासे यायला लागले ना तर मग भरपूर सापडतील आपल्याला. पण आहे ना जागा आहे ना थोडा कमी. आता बघू तिकडं आहे का जागा झोळायला, असन तर मग अजून भेटतील मासे आपल्याला.
ते आता जाईल उडी. हे खूप ना.
आता या साईडला मांडला.
तर इथे आहे ना 2-3 झोळ आहेत तर जागा संपला इथला. तर मासे सुद्धा आहे ना भेटायला लागल्यात, पण जागा आहे ना इथं बराचसा कमी होता. त्याच्यामध्ये 3 झोळणं बसली, 3 झोळणं आपण झोळले आणि मासे आहे ना भेटले तिथं. तर तिकडं वरती सुद्धा आहे ना जागा हा अजून बराचसा, पण थोडं वरती चालत जायला लागणार आहे. इथं आहे ना एवढ्या जागेमध्ये धार आहे फक्त, दोन आहे अजिबातच. आता इथनं आहे ना चालत जाणार आहे तिकडे वरती. तर आता आहे ना ते झोळणं आहे ना ते भिजलं, ते सुद्धा आता घ्यायला लागणार आहे. बरेचसे वरती चालत जायचं आता. बघा हे असं लोकेशन आहे आणि ह्याने चाललो आम्ही आता चालत. बघा जबरदस्त दिसतंय सुद्धा किती भारी. आणि अशा ह्याच्यातून चाललोय आता चालत. मोठं झाड आहे आणि हे ना पाण्यामध्ये बुडतंय. धरणाचं आहे ना पाणी ह्या साईडला पूर्ण फुल भरतंय. ते वेळेस आहे ना सगळं हे पाण्यामध्ये बुडतंय. हे सगळं पाणी पाणी होतंय पावसाळ्यामध्ये तर भरल्याच्या नंतर. मोठ्या पिशवीमध्ये ना ते झोळणं घेतलं आम्ही आणि इतकं जड झालं ना ते भिजलं, त्याच्यामुळं बरंचसं वजन आहे ते तेच आता घेऊन चाललोय अशा दगडींमधनं. बघा आता आहे ना इथं येऊन पोहोचलोय आणि इथं ना भरपूर मासे आहेत, पण नुसते दगडी आहेत. आता बघू कसे मासे पकडायला जमतंय. तसं आहे ना आता पकडायला लागणार आहे. मासे भरपूर दिसतात इथं आहे ना. एखाद्या वेळेस आता शेवटचं झोळण आपण झोळू, बघू काय कसं इथं मासे येतात ना ते बघायला तर भेटणारच आहे. नुसते मासे दिसतात इथं एवढ्या जागेमध्ये आणि पाणी सुद्धा आहे ना कमी आहे, पण ह्या दगडींमध्ये ना झोळण कसं लावायचं ते सांगता येत नाही. आता बघू इथं ना मासे सुद्धा आहे ना गंडूळ करायला लागल्यात. बघा इथं मासा होता या दगडाखाली, तर पळायला आता तिकडं वरती बघा मासे जातात त्या साईडला बघा.
एक पिंकीने ना झोळण तिथंच ठेवलंय, वाळत घातलंय आता. आणि एक बारकच लावणार आहे, कारण तर आहे ना जागा कमी आहे इथे एवढ्या जागेमध्ये, त्याच्यामुळे आहे ना एकच झोळण बास होणार आहे. पदर लावून ठेवलाय मग झोळण्याचा, एकच साईड लावलेलं आहे खालच्या बाजूची. आणि आता बघू काय कसं आहे ना हुसकायचंय. मासे आता जे ना झोळण लावतात ना तरी सुद्धा आहे ना पळायला तिकडं सुरुवात केली आणि बाकीचे मासे इकडं वरती सुद्धा आहे ना पळायला बघतात आणि बाकीचे खाली. तर या साईडने हुसकत गेले ना तर मासे झोळणामध्ये जाते ना असं वाटतंय. उभं झोळण लावून घेतलंय बघा, म्हणजे जे काय मासे ह्या साईडने पळते ना ते झोळणामध्ये जाते बघा, असं लावलंय. सगळे ना पाणी असं गंडोळ झालं ना तर मासे पळते ना एखाद्या वेळेस. मासे तर आहे ना बारीक बारीक तर यायला सुरुवात झालीच. असं पाणी नुसतं गंडोळ झालं ना, दगडी सगळे हलवले ना तर सगळे मासे एखाद्या वेळेस पळतील या साईडला खालच्या बाजूला. कारण तर आहे ना आत्ताच झोळणापाशी आहे ना इथं जमा होतात मासे, पण झोळणामध्ये काही जात नाही, ते दिसतंय त्यांना असं वाटतंय. कारण तर गंडोळ पाणी गेलं ना झोळणामध्ये तर मासे येतील. तर आता आहे ना आई आणि शालू हुसकत येते आणि पिंकी इथं आले. जे झोळणामध्ये जाते ना मासे ते लगेचच एका साईडला काढून घ्यायच्यात मासे, नाहीतर ते मागं फिरून जातात मासे. बघा पिंकी आले आता इथं.
जात का काय वरते.
ए पिंकी येतात का मासे?
तर आता येऊन दे. नाही तुम्ही सांगतो तुला.
बघा इथे ना थोडे मासे आले ना तर लगेचच बघा ते तसं करून घ्यायचे. मग मासे ना सगळे बघा पिंकी काय होतंय,
पडले असते आता.
पिंकी बसली तरी पडते बघा. बघा इतके इतके जमा करायचे मासे आणि मगासपेक्षा ना भरपूर मासे इथे भेटायला लागले. तर बोललेलं तरी कारण तर ना मगाशी मासे इतके दिसायचे ना ह्याच्यामध्ये, तर ते ना वरच्या साईडचं आहे त्याच्यामधले ना मासे सगळे उतरतात आता खाली खाली असे जमा होत येतात. तर बघा तिकडे ना पिंकी आणि शालू हुसकतात मासे. आता आहे ना थोडे मासे ह्याच्यामध्ये कमी झाल्यात, तर आता आहे ना उचलून घ्यायचं जोळण. बघा बघू आता किती मासे ह्याच्यामध्ये आल्यात.
याच्यामध्ये ना मोठे मासे तर काय आले नाही, बारीक बारीकच मासे आलेत. बघा भरपूर मासे आल्यात. आणि आताच्या वेळेस आहे ना थोडं लावून ठेवलेलं आहे झोळण, त्याच्यामुळं असे मासे आल्यात. हे सगळे ना उतरण्याचे मासे आहेत, ढेबरे मासे बोलतात ह्याला. आणि बघा बरेचसे भेटलेत ते. मळे मासे सुद्धा होते, पण ते ना उतरत नाही, ते मळे मासे जागेवर थांबतात, कारण तर आता आहे ना पाणी असं जास्त वाहत पण नाही.
अनुष्का टोपलेली आहे जा.
बघा इतके मासे सापडलेत. तसेच जमा करून ना बरेचसे मासे पकडले तरी सुद्धा या साईडला ना नुसते भारी मासे आहेत, मळे मासे, झिंग्या आणि ह्यो मोठा मासा आहे. दोन पकडले तसे. आणि हे बघा सफेद मासे आले या साईडला. ह्या माशांची रेसिपी आहे ना थोडी कडू होते. बघा मस्तपैकी मासे भेटलेत, आता इतके सापडलेत.
आई बा चाव नाही येत.
माने पण जावे राहिलेल.
चावत.
मग तर डोक मासे ना चावतात सुद्धा. अनुष्का तुला चावलेला ना?
हा.
<laughs> कुठं बॉटल का दाखव बरं. इथं अनुष्काला डोक मासा चावलेला बघा. बघा बरेचसे मासे झाल्यात, बरीच मेहनत करायला लागते, त्याच्यानंतर हे मासे सापडतात. तर जाते ना आता साफ करून ठेवल्यात आता सगळे मासे, मग स्वच्छ केल्यात. तर बघा आता ना निघालोय आम्ही. तर चला मासे पकडून निघालोय आम्ही आता. बघा एकदम जबरदस्त लोकेशन होतं या साईडला आणि मासे सुद्धा आहे ना भेटल्यात.
हा का?
पण घरीच रेसिपी बनवायची त्या माशांच्या आजच्याला.
ते फडकाला.
बऱ्याचशा लांब आलतो आजच्याला मासे पकडण्यासाठी खास. तर भेटले मासे, मळे मासे आणि दुसरे मासे ना मिक्स मासे सापडल्यात. बघा इथं झाड सुद्धा किती भारी आहे बघा, आणि त्याची सावली सुद्धा इतकी भारी पडली ना खाली. तर ह्याला जे ना मोहाची फुलं येतात, हे झाड आहे ते. आता निघायचंय घरी, कारण तर आहे ना घरी जायला सुद्धा बराचसा उशीर लागणार आहे. लय लांब आलतो आजच्याला मासे पकडण्यासाठी, तरी सुद्धा आहे ना मासे थोडे कमी सापडले, पण पाणी मेन म्हणजे जास्त आहे, तरी बऱ्यापैकी बरे मासे सापडलेत. तर आता ना निघालोय घरी. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.